वाद आहे आणि त्यावर विश्वजित कदम यांनी असं म्हटलंय की आम्ही जोपर्यंत तो निर्णय होणार नाही तोपर्यंत सर्व काँग्रेसच्या बैठकीला गैरहजर राहील.
जागेचा वाद आहे.
सांगली असेल, भिवंडी असेल, मुंबई असेल, या तिन्ही जागेमध्ये काँग्रेस आग्रही आहे. आज संध्याकाळी 6:30 वाजता मीटिंग आहे. त्या मीटिंगमध्ये या तिन्ही जागेवर चर्चा होईल आणि चर्चेतून मार्ग काढला जाईल. आज संध्याकाळपर्यंत हा निर्णय होईल.
एक मुद्दा असा आहे, बाबा तुमच्या बाजूला बसले, सातारा आणि भिवंडीमधल्या आताबद्दल होऊ शकते का की चर्चा अशी की राष्ट्रवादी आणि त्यांच्या नेत्यांनी त्यांची इच्छा आहे की रंगनाथ चव्हाण तिथे उमेदवार असावे, जेणेकरून तिथे मिळू शकतं.
मुद्दा असा आहे की काही ठिकाणी आपण पाहिलं की वर्ध्याला पण पवार साहेबांच्याकडे कॅन्डिडेट नव्हते, आमचा कॅन्डिडेट त्यांनी घेतला. तर त्यांचे प्रस्ताव असतात. कारण आखरी मी मगाशी सांगितलं की मग उद्धव साहेबांचा गट असो किंवा पवार साहेबांचा गट असो, जिथं उमेदवार नाही, मेरिट नाही, अशा ठिकाणी आग्रही राहू नये. कारण की आपली सगळ्यांची आमची भूमिका आहे, त्यांची पण भूमिका तीच आहे की बीजेपीला महाराष्ट्रातून सत्ते हद्दपार करायचा, त्या आधारावर हे सगळे निर्णय व्हावे. साताऱ्याचाही प्रस्ताव आलेला आहे जसं तुम्ही सांगता त्याप्रमाणे, पण त्या विषयावर पण आज चर्चा होईल. आणि मी तुम्हाला सांगतो की आम्ही सामोपचाराने, आमची भूमिका आहे की सामोपचाराने हे प्रश्न सुटावे. पवार साहेब हे ज्येष्ठ नेता आहेत, उद्धव ठाकरे साहेब सुद्धा त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत आणि मला वाटतं की काँग्रेसने मांडलेली भूमिकेला ते मान्य करतात.
बाबा, पण तुमची भूमिका काय आहे? तुम्हाला इच्छा आहे का?
मी सांगितलं, मी त्या बाबाचीच भूमिका सांगितली, मी पक्ष म्हणून भूमिका मांडली.
नाही, बाबांची इच्छा
हां,
सर, फडणवीस म्हणतायत की वर्ध्यातून पवारांनी, म्हणजे शरद पवारांनी वर्ध्यातून काँग्रेसला हद्दपार केलं.
<laughs> बीजेपी हद्दपार व्हायला लागलेला आहे, त्याची चिंता करा म्हणा आमच्या मित्राला देवेंद्र फडणवीसांना. हां,
उद्धव ठाकरे ने प्रेस कॉन्फ्रेंस में एक जो चीज़ कही कि हम कई जगहों पर भी प्रचार कर रहे हैं, शिवसेना कांग्रेस का भी प्रचार कर रहे हैं, तो ऐसी जगहों पे सांगली जैसी सीट पे अब कांग्रेस को ही हमारा प्रचार शुरू कर देना चाहिए। या
शुरू हो गया. हमने कल ही आपने देखा होगा, यवतमाल में फॉर्म भरा गया, सबसे ज्यादा तो कांग्रेस ही थे. तो ये अलायंस में इस तरह की बातें नहीं होती. आज हम लोग बात कर लेंगे. मैं कांग्रेसी हूँ इसलिए मैं कांग्रेस के स्टाइल में जवाब देता हूँ, बस इतना मेरा जवाब है.
शिवसेना ने 21 उम्मीदवार घोषित कर दिए हैं, क्या कांग्रेस कितनी सीट पर लड़ेगी ये फिक्स हो चुका है कम से कम?
हमारे इसमें किसके को जगह ज़्यादा मिली, ये हमारा किसका अपर हैंड है जगह वाटप में, ये हमारा डिसीजन नहीं है. हमने शुरुआत में कहा है कि हमारा डिसीजन यह है कि महाराष्ट्र में 48 जगह में महाविकास आघाड़ी जीते, उस आधार पर निर्णय हो, ये भूमिका हमारी है. किसको 22 मिली, किसको 25 मिली, ये हमारा डिसीजन नहीं है. कांग्रेस की भूमिका पहले से ही मेरिट के आधार पर रही है और कांग्रेस उसी लाइन पे काम कर रही है.
एक सवाल है कि प्रकाश आंबेडकर ने लगभग 25 से 27 कैंडिडेट डिक्लेयर किया है, जिसमें 9-10 जगहों पर कांग्रेस से आमने सामने है. कांग्रेस पक्ष हो या फिर एनसीपी sharadpawar ग्रुप हो, इन तमाम पार्टियों को प्रकाश आंबेडकर डैमेज कर सकते हैं, नुकसान पहुंचा सकते हैं, क्योंकि वो आप लोगों के साथ अभी तक आप उनको ला नहीं पाए या वो आए नहीं.
इस बार प्रकाश आंबेडकर जी बीजेपी को डैमेज करने वाले हैं, वो उनकी चाल है, तो अच्छा है वो उनको डैमेज करे, क्योंकि जो लोग संवैधानिक व्यवस्था के विरोध में है तो वो संविधान बचाने के लिए मैं खुद प्रकाश आंबेडकर जी ने शिवाजी पार्क में जो सभा ली थी तो उसमें मैं भी शरीक हुआ था. तो उस समय में हमने ही कहा था कि जो लोग संविधान बचाने के लिए आगे आते हैं उनके साथ कांग्रेस पार्टी है. तो संविधान बचाने के लिए वो उनमें अगर कैंडिडेट खड़े किए तो वो हमें डैमेज नहीं करेंगे, संविधान बचाने के लिए बीजेपी को वो डैमेज करेंगे, ऐसा हमारी सोच है.
ऐसा क्या हुआ कि आपके साथ हुई, ऐसी इतनी बैठकें हुई आप लोगों की, कौन सी चीजें थी जो इतनी अनबन हुई कि अभी तक एमवीए के साथ नहीं आ पाई?
Back to back question.
उनको आगे बोलने दो, फिर बाद में हम बोलेंगे. चलो.
इनका सवाल
प्रकाश आंबेडकर जी ने कैसा देखते हो कि उन्होंने आपको अटैक करते हुए ये बोला था कि आप बीजेपी की कोई कई नेताओं के साथ क्लोज हो, इसलिए आप उनके लिए भी काम करते हो, प्रकाश आंबेडकर जी.
उन्होंने क्या बोला मैं उसका जवाब कल मैं अकोला में खुद जा रहा हूँ. हमारे उम्मीदवार इंडिया आघाड़ी के उम्मीदवार डॉक्टर अभय पाटिल, उनकी उम्मीदवारी के लिए मैं कल नामांकन दाखिल करने के लिए जा रहा हूँ, तो उसका जवाब मैं कल अकोला में दूंगा.
सातारा सीट प्रेस्टिजियस सीट है, टफ भी उतनी ही है. जो चर्चाएं चल रही कि वहाँ अगर उदयनराजे भोसले के खिलाफ और कैंडिडेट थी तो पृथ्वीराज चव्हाण जो आपने बोला वो हो सकता है. क्या लगता है कि जैसे आपका इलेक्टोरल मेरिट बहुत जरूरी है, तो इलेक्टोरल मेरिट के बतौर उस शर्त के पृथ्वीराज चव्हाण हो सकता है?
मैं आपको कहा ना, आज शाम को मीटिंग है 6:30 बजे, उसमें सब चर्चा होगी.
तर मराठीत सांगाल की मैत्रीपूर्ण लढतीत काही अर्थ नाही, एकतर मैत्री करा किंवा लढा, मैत्रीपूर्ण लढतीने चुकीचा संदेश जाईल असं uddhavthackeray म्हणतात.
आम्ही पण कुठे म्हटलेलं आहे, आम्ही पण म्हटलेलं आहे की अजूनही आम्ही सामोपचाराने चर्चा करायला तयार आहोत आणि आज संध्याकाळी 6:30 वाजता चर्चा आहे.
पण आहे का प्रस्ताव असं काही आहे का?
आम्ही तुम्हाला सांगितलं 6:30 वाजता मीटिंग आहे, 6:30 वाजता मीटिंग आज होईल. मी ते सगळे प्रचार सोडून आज त्याच्यासाठीच आलेलो, आज हा विषय क्लोज करायचा आहे त्याच्यासाठी मी आलेलो.
ही शेवटची मीटिंग ठरणार आहे का? ही शेवटची मीटिंग असेल, आखिरी मीटिंग आहे.
या मीटिंग मध्ये तुमची भूमिका काय असणार नाही?
आता मीटिंग मधली भूमिका मी आताच सांगेल तर कसं होईल?
नाही, पण ना ही आखिरी मीटिंग होगी, मीटिंग का
नाही, जागा वाटपाच्या बद्दलचा हा जो विषय आहे तो आज आम्ही सामोपचाराने सोडवू. मी मगापासून तुम्हाला सांगतोय की आज सामोपचाराने सोडवू.
एवढी मीटिंग
शेवटची बैठक आहे का?
फायनल मीटिंग आहे साहेब.
जागा वाटपाचा हा शेवटचा टप्पा आहे.
टप्पा.
शेवटची बैठक आहे, टप्पा टप्पा बैठक.
मी सांगितलं ना, तुम्ही मला तेच उत्तर कसं देईल?
उद्धव ठाकरेंनी असं म्हटलंय की रामटेकची जागा असेल, अमरावतीची जागा असेल, या जागा आम्ही
हे निवडणूक आयोगासारखे 5 टप्पे नाही आहेत. चला, thank you.
Uddhav ठाकरेंनी असं
तुमचा निरोप पोहोचवू की हा शेवटचा टप्पा ठरावा.
या जागांवरती आम्ही तुम्हाला काँग्रेसला, आम्ही तिथे शिवसैनिकांना काँग्रेसच्या उमेदवाराचा प्रचार करायला सांगितलंय, त्यामुळे सांगलीच्या जागेवरती तुम्ही त्यांचा जो उमेदवार
अरे मला ऐका ना, मी तुम्हाला मगापासून उत्तर देतोय. आज आमची चर्चा आहे, चर्चा बंद झाली नाही ना बाबा, तू कसं काय?